हाय, नमस्कार, मी सुनीता. तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. संध्याकाळचं टायमिंग आहे ताईंनो आणि कपड्यांच्या घड्या घालायचं काम चालू आहे. ही जी साडी आहे ना, ही आम्ही लग्नाला गेलेलो होतो तर तिकडे जाण्यासाठी घातलेली होती. आणि ज्या काही हेवी साड्या आपल्या असतात ना, त्या वेळोवेळी काही आपण सारख्या सारख्या त्यांना धुवत नाही, कारण सारखं सारखं धुतल्यामुळे त्यांची शायनिंगही जाते आणि खराब होतात साड्या. तर मग मी 2-3 वेळा घातली गेली असेल ती माझी आणि मग आता वॉश करून घेतलेली आहे. कारण का तर खूप जास्त धुळीने खराब झालेली होती. रस्त्यांचं काम चालू असल्यामुळे खूप जास्त धूळ होती रस्त्याने. तर ती साडी नॉर्मल आपल्या शॅम्पूच्या पाण्यामध्ये टाकून दिलेली होती आणि वॉश करून घेतलेली होती 2-3 वेळा पाण्यातून काढून आणि तशीच सुकवायला ठेवून दिलेली होती. तर त्याच्यातलं ब्लाऊज आणि पेटीकोट जो काही असतं ना आपलं, ते जर व्यवस्थित असं घडी करून त्याच्यामध्ये ठेवलं तर वेळच्या वेळी आपल्याला भेटून जातं. आणि ज्या वेळेस आपल्याला कुठं जायचं वगैरे असलं त्यावेळेस मात्र आपली घाई गडबड होत नाही. म्हणजे पेटीकोटची शोधाशोध म्हणा किंवा कुठे दुसरीकडे ठेवलेलं असलं तर पटकन आपली वस्तू आपल्याला भेटते. आणि बाकीचेही कपडे वाढलेले होते, त्यांच्या घड्या करून घेत आहे. सगळ्यांच्या कपड्या जर व्यवस्थित अशा घड्या करून ज्यावेळेस आपण संध्याकाळी थोडा वेळ काढून टी शर्ट एका साईडला, पॅन्ट एका साईडला आणि व्यवस्थित ज्याच्या त्याच्या सेक्शनमध्ये जर व्यवस्थित ठेवले तर कपडे पटकन भेटतात आणि व्यवस्थित असं आपलं कपाट जे आहे ना ते ऑर्गनाईज राहतं, म्हणजे कपाट खराब होत नाही आणि सारखे सारखे कपाट आपल्याला नीट करायची गरजही राहत नाही. शिवाय ज्यांच्या घरात मुलं आहेत तर आपण जरी नीटनेटकं व्यवस्थित आवरून ठेवत असलो तरी मुलं काढायच्या वेळेस कपड्यांच्या घड्या ज्या आहेत त्या मोडतच असतात आणि कपाट विस्कटत असतं. तर मग व्यवस्थित संध्याकाळी ज्या वेळेस आपण कपडे घडी ठेवतो करून त्यावेळेस जर व्यवस्थित ठेवले तर मग कपाट तसेच्या तसे राहते. आणि ज्या माझ्या साड्या आहेत ना ते अशा पद्धतीने मग मी आपल्या ज्या पिशव्या असतात ना, ज्यावेळेस आपण साडी घ्यायला जातो त्यांच्यामध्येच अशा पद्धतीने घड्या करून ठेवत असते, जेणेकरून वरच्या साईडला साड्यांचा वापर जास्त होत नसल्यामुळे धूळ वगैरे आणि खराब होतात. तर मग अशा पद्धतीने या बॅगांमध्ये भरून व्यवस्थित अशी ठेवत असते घडी करून. आणि अशा बऱ्याचशा बॅगा माझ्याकडे जमा झालेल्या आहेत आणि सगळ्या हेवी साड्या मी त्यांच्यामध्येच अशा पद्धतीने पॅकिंग करून ठेवत असते. आणि ज्या डेली वेअरच्या आहेत ना त्यासुद्धा एका बॅगेत भरून मी वॉलड्रॉपमध्ये ठेवत असते, कारण बऱ्याच वेळेला वॉलड्रॉपमध्येही धूळ वगैरे येते आणि आपण रोज वापर करत नसलो तर मग साड्याही खराब होतात. तर आता संध्याकाळी चहा ठेवत आहे आणि चहा बऱ्याच दिवसांनी तुमच्यासोबत गुळाचा चहा शेअर करत आहे, कारण आता खूप जास्त दिवस झाले गुळ संपलेला होता आणि आता आणलेला आहे, पण तुमच्यासोबत काही चहा शेअर केलेलाच नव्हता. म्हटलं चला आज मस्तपैकी छान असा गुळाचा चहा ठेवूयात आणि तुमच्यासोबत शेअरही करूयात. तर आता इथे चहा ठेवलेला आहे. सकाळी जास्त करून म्हणजे ज्यूस वगैरे हे असं घेतलं गेलं तर मग बऱ्याच वेळेला चहा टाळला जातो, चहा काही ठेवणं होत नाही ज्यूस घेतलेलं असल्यामुळे. पण संध्याकाळी मात्र ठरलेलं आहे, टाईम झाला की आपला चहा ठेवलाच जातो. तसं तर आमचा चहाचा टायमिंग संध्याकाळचा 6चा आहे, कारण सिद्धी आल्यानंतरच मग आम्ही चहा घेत असतो, नाही तर मग बऱ्याच वेळेला दुपारी 4ला किंवा 5ला. तर हा जो कप मी फर्स्ट टाईम तुम्हाला दाखवला तो माझ्या वेदूने मला आता माझे मागे बड्डे होता माझा 5-6 दिवस आधी, तर तेव्हा तिने मला गिफ्ट दिलेला आहे. तर तो तुम्हाला दाखवत होती की किती छान मस्त दिलेला आहे आणि त्या दिवसापासून मी त्याच्यातच चहा घेत आहे आणि मला खूप आवडलेला आहे. जेव्हा आपली मुलं थोडंफार त्यांची पॉकेट मनी वगैरे जमा करून आपल्यासाठी असं काहीतरी गिफ्ट वगैरे घेतलेलं असलं तर त्याचा आनंद एका आईसाठी खूप जास्त मोठा असतो. किती छान आणि मस्त कप आहे, मला तर खूप जास्त आवडला होता. आणि स्पेशली म्हणजे आपण त्यांना नको म्हणतो की नको कशाला घ्यायचं, काही नाही आणायचं माझ्या बड्डेला वगैरे काहीतरीही, ज्यावेळेस आपली मुलं घेतात ना तेव्हा खूप जास्त मनाला एक छान आणि मस्त वाटत असतं. तर छान कप तिने मला असा गिफ्ट दिलेला होता आणि सिद्धीने माझ्यासाठी मस्त छान असा गॉगलही घेतलेला होता, कारण डेली मी गाडीवरती तिला आणायला सोडायला जात असते ना त्यावेळेस मग लागतोच, म्हणून तिने माझ्यासाठी घेतलेला होता. तर छान असं गिफ्ट दोघींनीही मला दिलेलं होतं आणि दोघंही म्हणजे माझ्या डेलीच्या वापरामध्ये येतील, मला रोज डेली मी त्या वस्तूचा वापर होईल अशा वस्तू त्यांनी दोघींनीही मला दिलेल्या होत्या. तर संध्याकाळचा चहा पिण्यासाठी म्हणा किंवा काही मन जिथं आपलं रमेल असा एखादा कोपरा तरी आपल्या घरामध्ये असतो, जो आपल्या खूप जास्त आवडीचा असतो आणि तिथे आपलं मन रमत असतं. तर माझं जे मन आहे ते माझ्या बाल्कनीमध्ये, मला बाल्कनी खूप जास्त आवडते आणि तिथं मस्त छान असा संध्याकाळचा चहा घेतला आणि त्यानंतर मग आपली जी काही ड्युटी आहे रोजची तीच, की चहा झाल्यानंतर लगोलग त्याची भांडी जी आहेत ना ती क्लीन करून घेत आहे. कारण का तर रात्रीचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग खूप जास्त उशीर होऊन जातो आणि उशीर नाही झाला पण मग जेवणाची भांडी म्हणा किंवा काही, तर वेळच्या वेळी जर ती क्लीन करून झालेली असली तर ज्या वेळेस रात्रीचा स्वयंपाक झालेला असला तेव्हा मग भांड्यांचा पसारा थोडा कमी होऊन जातो, लगोलग जर धुतली तर. नाही तर मग परत ही चहाची, टिफिन वगैरे हे ते मुलांचं बरंचसं काय काय असतं. स्कूलमधून आल्यानंतर थोडंसं खाणं पिणं वगैरे ते असतंच मुलांचं. तर ते जर वेळच्या वेळी व्यवस्थित छान भांडे क्लीन करून झालेली असली तर किचन ओटाही छान मोकळा आणि व्यवस्थित असतो. नाही तर मग त्याचा भांड्यांचा पसाराही रात्री जोपर्यंत आपला स्वयंपाक पूर्ण होतो तोपर्यंत खूप जास्त वाढून जात असतो आणि जेवण एकदाचं झालं की मग तो पसारा आवरायला मात्र आपल्याला खूप कंटाळा येतो, कारण जास्त भांडी दिसली तर मग क्लीन करण्यासाठी जरा जास्त वेळ जातो. त्यामुळे पटकन जी काही चहाची भांडी होती ती क्लीन करून घेतलेली आहेत, जेणेकरून व्यवस्थित छान स्वयंपाक वगैरे करतानाही भांड्यांची किंवा याचा किचनवरती पसारा राहणार नाही असं. आणि एवढं सगळं करत करत तर आपलं संध्याकाळची जी काही देवपूजा आहे त्याचा टायमिंग होऊन जातो. तर संध्याकाळची नित्यसेवा जी आहे ना ती ठरलेलीच आहे की काही झालं तरी नित्यसेवेमध्ये खिंड पडायला नको. तर मग संध्याकाळचं जे काही वाचन होतं स्वामीचरित्र सारामृतातले 3 अध्याय आणि आपले नित्यसेवेतलं श्रीसुक्तम आणि कालभैरवाष्टकम स्तोत्र एवढीच सेवा माझ्याने होत असते, जास्त नाही. आणि माळ जप जर करायचा असला तर एकच माळ होते, जास्त त्याच्यात तर दिलेलं आहे की 11 माळी जप करायचा, पण तितकं काही शक्य होत नाही. एक वेळा फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ असा जप जेवढा होतं तेवढा करत असते. संध्याकाळची देवपूजा झाली आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात करायची असते, कारण 8-8:30चा टायमिंग आहे आमचा जेवायचा, त्यामुळे मग पटकन स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि आज मला सकाळी मी डाळ भात आणि कुरडयांची भाजी असं बनवलेलं होतं स्वयंपाकामध्ये. तर आता रात्रीच्या वेळेस डाळ जर शिल्लक असली तर मी त्या दिवशी मात्र डाळ चकोल्याच करत असते. डाळ चिखल्या ज्याला म्हणतो आम्ही आमच्या भाषेमध्ये, ते खानदेशातला पदार्थ आहे आणि जवळजवळ सगळ्यांनाच माहिती असेल आणि खास करून तर मुलांच्या जास्त आवडीचा आहे डाळ चकोल्या हा पदार्थ म्हटला तर. आणि डाळ जर शिजवलेली नसेल तर मग डाळ शिजवायला टाकून द्यायची, तुरीची डाळच लागते त्याला. तर माझी सकाळचं वरण होतं शिल्लक, मग मी त्याच्याच करणार होती. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद आणि मीठ आणि ओवा घातलेले आहेत छान मस्त हाताने क्रश वगैरे करून. आणि ही जी कणिक आहे आपली नॉर्मल चपात्यांची कणिक मळतो तसं पीठ मळून घेत आहे. आणि रात्रीच्या वेळेस ना आम्ही जर तिघीच असलो तर मग स्वयंपाकामध्ये असं थोडंफार चटरफुटर असं काहीतरी आमचं हेच बनत असतं. मेन म्हणजे आम्ही तिघी असलो की काही असं व्यवस्थित छान पूर्ण असा प्रॉपर स्वयंपाक नसतो, थोडंफार काहीतरी असा स्वयंपाक मी करत असते, कारण मुलांनाही तेच आवडतं, माझं नाही पण मेन म्हणजे पोरींचंच आहे, तर त्यांना तसंच आवडतं, म्हणून मग तेच बनवलं जातं घरामध्ये त्यांच्या जे आवडीचं असतं ते. तर आम्ही तिघीच होतो स्वयंपाकासाठी, म्हटलं चला आता डाळ शिल्लक आहे तर चकोल्या करूयात. तर सुरुवातीला तेलामध्ये मस्त छान असं जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण याची फोडणी देऊन घेतली आणि मग बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. कांदा आम्ही याच्यात घालत नाही, बरेच जण शेंगदाणे वगैरेही घालतात, पण मी नाही घालत, कारण शेंगदाणे या दोघींना जास्त करून आवडत नाही. फक्त खिचडी सोडून ते कशातही शेंगदाणे खात नाही. पण मग मी थोडेफार पोहे वगैरे केले त्यावेळेस घालते थोडेफार. आणि डाळ जी होती ती घातलेली आहे. छान मस्त फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर थोडंफार मीठ घातलेलं आहे, कारण मी याच्यात पाणी घातलेलं होतं वरून थोडं म्हणून. आणि जी कणिक मळून ठेवलेली होती आधी मी मुरण्यासाठी थोडी आधीच भिजवून ठेवलेली होती.
तर त्याची आता आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो तशी चपाती लाटून घेणार आहे. मुलांच्या तर आवडीचं असतंच, पण शेवटी रात्री थोडंसं हलकं फुलकं आपण जेवण ज्याला म्हणतो ना त्या पद्धतीने, कितीही झालं तरी रात्रीनं थोडं कमीच जेवण केलेलं चांगलं असतं. आणि सकाळी जर आपण डाळ भात वगैरे असं काही जेवण वगैरे केलेलं असलं त्यावेळेस रात्री काही जास्ती आपल्याला भूकही नसते, त्यामुळे थोडंफारच जेवण आपण करत असतो. आणि खास करून म्हणजे आमच्या इकडे वरण भात वगैरे आपण जे म्हणतो ना ते जास्त प्रमाणामध्ये नाही होत. आठवड्यातून एखाद्या वेळेस, 15 दिवसातून एखाद्या वेळेस असं, नाही तर नित्य डेली म्हणजे भाजी आणि चपाती दोघं टाईम अशा पद्धतीने जेवण आमच्या इकडे बनत असतं. बरेच लोक इकडे मुंबई साईडला म्हणा तर रोजच्या रोज घरामध्ये डाळ भात वगैरे असं त्यांचं केलं जातं, पण आमच्या इकडे नाही. पातळ भाज्या असतात आपले कालवण ज्याला म्हणतात बरेच जण, तशा पद्धतीने आणि चपात्या किंवा भाकरी असं. तर छान बारीक अशी चपाती लाटून घेतल्यानंतर असे चौकोनी शेपमध्ये त्याचे तुकडे करून कट करून घेतलेलं आहे मी याला सुरीने. किंवा आपल्याकडे एखादी वाटी असली छोट्या साईजमध्ये तर मग आपण छोट्या साईजमध्ये असे गोल गोल चकोल्या ज्या आहेत ना त्याही पाडून घेऊ शकतात. पण मग ह्या मला सोप्या वाटतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने चौकोनी शेपमध्येच आपल्या चकोल्या ज्या आहेत त्या करत असते. मस्त सगळ्या जे उरलेली कणिक होती त्याच्याही सेम पद्धतीने चकोल्या कट करून घेतल्या आणि 5-7 मिनटं मस्त छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत आणि वरण चकोल्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मस्त असा हलका फुलका रात्रीचा बेत जो होता ना तो आमचा इथे ठरलेला होता वरण चकोल्या. तुम्हीही बनवतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त छान असं रात्रीचं जेवण इथे केलं आणि त्यानंतर मग सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवण झालं की मग हा जो पसारा आहे भांड्यांचा तो निघत असतो. याच्यापासून काही आपल्याला सुटका नाही आहे. सकाळ झाली, सकाळचा नाश्ता झाला की दुपारचं जेवण, दुपारचं झालं की संध्याकाळी चहा पाणी वगैरे, ते झालं की रात्रीचे भांडे, अशा पद्धतीने रोजच्या रोज आपल्याला क्लीन करून घ्यावेच लागतात. आणि मेन म्हणजे रात्रीच्या वेळेस किचन क्लीन करणं खूप जास्त महत्त्वाचंच असतं, कारण रात्री जर आपल्या घरामध्ये अन्न उष्ट अन्नाचे कण म्हणा, पीठ म्हणा किंवा मुलं बिस्किट वगैरे बऱ्याच वेळेला काय काय खात असतात फरसाण, तर त्याचे जर कण पडलेले राहिले तर त्यामुळे घरात जास्त प्रमाणामध्ये कॉक्रोच तयार होतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस घर म्हणा किंवा किचन म्हणा व्यवस्थित छान क्लीन करून घेणं खूपच जास्त महत्त्वाचं असतं. तर आता रात्रीचं पूर्णपणे किचन क्लीन करून घेतले, ती भांडी तशीच न ठेवता पूर्ण भांडी क्लीन झाल्यानंतर किचन ओटाही पुसून घेतलेला आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये कॉक्रोच वगैरे होत नाही किंवा सकाळी उठल्यानंतर छान आणि फ्रेश असं किचन समोर दिसलं की स्वयंपाकाचा म्हणा किंवा किचनमध्ये जो काही आपला दिवसभराचा वावर असतो, सुरुवात असते सकाळची, ती खूप छान आणि मस्त होत असते असं क्लीन किचन बघितल्यानंतर. तर रात्रीची किचन क्लिनिंग वगैरे सगळी संपूर्ण झाली आणि दुपारच्या वेळेस मी काय करते, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला, अपलोड वगैरे करून झाला की मग ब्लाऊज वगैरे जर शिवायला असली तर मग ती कंप्लीट करत असते. तर दुपारी मी हे एक ब्लाऊज कंप्लीट करून घेतलेलं होतं, शिवून घेतलेलं होतं, पण त्याची फिटिंग मात्र करायची राहिलेली होती. तर रात्री मग स्वयंपाक झाल्यानंतर थोडा वेळ होता, कारण का तर दुसऱ्या दिवशी मला दुसरं ब्लाऊज परत शिवायचं होतं आणि ते शिवायच्या आधी म्हटलं याचा पसारा नको, हे याचं पूर्ण काम कंप्लीट होणं महत्त्वाचं आहे, त्याला सुरुवात करायच्या आधी, नाही तर मग परत उद्याचा अर्धा तास तरी याच्यात सुरुवातीलाच जाईल. तर त्यासाठी हे ब्लाऊजची फिटिंग बाकी होती आणि मागच्या साईडला त्याला नॉट वगैरे लावायचे होते. तर ते इथं मी फिटिंग त्याची करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने बंद गळा जो आहे ना तो घेतलेला होता याचा. माझं नाही आहे, दुसऱ्याचं आहे, शिवायला आलेलं आहे माझ्याकडे, तर त्याची फिटिंग करून घ्यायची होती. तर ती फिटिंग केली आणि त्याला नॉट वगैरे लावायच्या होत्या, तर ते लावून घेतलं आणि ब्लाऊज इथे कंप्लीट केलेलं आहे. तर आजचं असं रात्रीचं हलकं फुलकं आणि किचन क्लिनिंगचं जे काही रुटीन आहे किंवा दुपारच्या वेळेस काय करते ते सगळं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ताईंनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशा छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.